नमस्कार, मी अजित कुंटे. मी आणि माझा शत्रुपक्ष, लेखक पु ल देशपांडे. माझे काही जालिम शत्रू आहेत. कुठल्या तरी हिट्टरगी का पिट्टरगीच्या जंगलात आपण वाघ कसा मारला ही गोष्ट पुन्हा पुन्हा सांगणारे शिकारी लोक, किंवा नवीन घर बांधलेले किंवा बांधकाम चालू असताना साईटवर नेणारे लोक. अगदी अलीकडली गोष्ट आहे. शहर पुणे, दिवस मे महिन्याचे, राम राणा जन्मला ती टळटळीत दुपारची वेळ. एका अर्धवट बांधलेल्या घरापुढून चाललो होतो, इतक्यात हाक आली. मी चमकून पाहिलं एकदम. अरे वा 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 अलप्पेलाब असं ओरडत आणि बत्तीशीचे चौसष्टी करीत आणि चुना, माती, विटा, राबीट. हे बांधकामात राबीट काय असतं हे मला माहीत नाही, पण असतं एक काहीतरी. जसं ब्रास नावाचं पितळीशी संबंध नसलेलंही त्याच्यात एक माप असतं ब्रास म्हणून, तसं. तर ते राबीट म्हणजे लोखंडी सळ्या ह्याच्यावरून सशीच्या मागे धावणारा ससासारखा तो गृहस्थ धावत आला. प्रथम मी त्याला ओळखलंच नाही, कारण घर बांधणीतला निम्मा चुना तो अंगावर बाळगून होता. त्यामुळे निम्मे रंगवलेल्या फळीवरच्या गणपतीसारखा तो दिसत होता. मग मी त्याला ओळखलं. कुलकर्णी नावाचे माझे शेकडो लोक परिचयाचे आहेत, त्यातलाच हा एक कुलकर्णी होता. आता काहीतरी विचारायचं म्हणून त्याला विचारलं, अरे वा, इकडे कोणीकडे, इकडे कोणीकडे, अरे वा म्हणजे तुला ठाऊक नाही? त्याने एकदा आश्चर्याने विचारलं, काय? अरे घर बांधतोय, कुलकर्णी म्हणाला. मला आधी तो घर बांधणीवरचा मुकदमाच वाटला होता. हो का? अरे हो का म्हणजे तुला कळलं नाही, कमाल आहे. आता कुलकर्णी घर बांधतो हे मला कशाला कळायला पाहिजे? पण बहुतेक घर बांधणाऱ्या लोकांना ते घर बांधून राहिलेले आहेत हा सारा राष्ट्राच्या चर्चेचा विषय असं वाटत असतं. कमाल आहे. पुन्हा तेच, अरे तुला वशा नाही बोलला? आता वशा या नावाने हे लोकात मी जगाला कुलकर्णी लोकांप्रमाणे अगणित वशांना ओळखतो. हा हा हो, आपला हा वशा म्हणतोस होय, अरे जोशी रे. झालं. आता वशा जोशी नावाचे तीन जोशी माझ्या ओळखीचे आहेत. अरे आपले यातले रे.
हो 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 हो, आपला ह्यातला ह्यातला म्हणाला होता खरा, म्हणाला होता, म्हणाला होता. आता ह्या बोलण्याला खोटं बोलणं म्हणत नाहीत. केवळ आयुष्यातले काही क्षण वाचावेत म्हणून वापरण्यात येणारा हा एक सर्वमान्य तोडगा आहे. ये ना, तुला दाखवतो. त्याचं काय आहे कुलकर्णी, मी एक पत्ता शोधतोय रे कुरमंडीकर वैद्यांचा. अरे ठेव के रे, वैद्य काय पळून जातात, चल. आणि कुलकर्णींनी मला त्या गटारावरून आडवे टाकलेल्या फळीवरून खेचायला सुरुवात केली. एखाद्या बोकडाला मी लवकरच तुझ्या मानेवरून सुरी फिरवणार आहे असं खाटकांनी सांगितल्यानंतर तो बोकडच्या उत्साहाने त्या खाटकाबरोबर जाईल तितक्या उत्साहाने मी त्या कुलकर्ण्या मागून त्याचं घर पाहायला गेलो.